नमस्कार मैत्रिणींनो, मी madhuripathak आपल्यासाठी घेऊन आलेली आहे रियांश अमृत ज्यूसबद्दल थोडक्यात माहिती. रियांश अमृत जस काय आहे? रियांश अमृत जूस हा आपल्यासाठी एक वरदान आहे, जो शुद्ध फळांपासून आणि आयुर्वेदिक घटकापासून बनलेला एक आयुर्वेदिक ज्यूस, जो शंभर टक्के नैसर्गिक, साखरेविना, प्रतिकारशक्ती वाढवणारा आणि पचनास मदत करणारा, आपल्या शरीरातील पेशींवरती काम करणारा आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा. तर मैत्रिणींनो, आजच हा ज्यूस ऑर्डर करा आणि आपल्या घरातील दोन महिन्याच्या मो बाळापासून तर शंभर वर्षांच्या व्यक्तीपर्यंत सर्वांना चालणारा हा एक आयुर्वेदिक ज्यूस आहे, ज्याचं नाव आहे रियांश अमृत ज्यूस, जे एक अमृतच नाही तर आपल्याला मिळालेलं देवाने दिलेलं एक वरदान आहे, जे आपले आजार दूर करू शकतो.